नमस्कार मी विलास भडे न्यूज एटी लोकमत स्पेशलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत पुणे कोरोनाच्या विळख्यात अडकलेलं शहर राज्यातील कोरोनाचा पहिला रुग्ण याच पुण्यात सापडला त्याला आज बरोबर सहा महिने पूर्ण होत आहेत मात्र पुण्याला पडलेला कोरोनाचा कहर कमी झालेला नाही आहे पुण्यातील कोरोना बाधितांच्या वाढत्या संख्येनं अनेक प्रश्न निर्माण झालेत ढिसाळ नियोजन राजकीय हेवेदावे प्रशासन आणि आरोग्य यंत्रणा याच्यातला असमन्वय या सगळ्यामुळे पुण्याची कोरोना नगरी झाली आहे पाहुयात याला नेमकं जबाबदार कोण आहे कोण चुकलं या, या सगळ्याचा लेखाजोखा न्यूज एटी लोकमतच्या या खास कार्यक्रमात कोरोनानगरी सोमवारी पुणे जिल्ह्यानं कोरोना रुग्णसंख्येचा दोन लाखांचा टप्पा पार केला त्यामुळे पुणेकर आता कोरोनाच्या साथी देशात नंबर वन पोचलेत अर्थात पुणेकरांसाठी ही काही भूषणावह बाब अजिबात नाही अगदी मुंबई आणि दिल्ली सारख्या महानगरांना सुद्धा पुण्यानं मागे टाकलंय हे नेमकं घडलं कसं पाहूयात संबंधीचा न्यूज एटी लोकमतचा स्पेशल रिपोर्ट देशातील सर्वाधिक कोरोना रुग्णसंख्या पुणे जिल्ह्यात पुणे जिल्ह्यानं पार केला दोन लाखांचा टप्पा एकट्या पुणे शहरात एक लाखाच्या वर रुग्ण मुंबई दिल्लीलाही पुण्यानं टाकलं मागे पुणेकर नेमकेच चुकले कुठे देशातील पहिला रुग्ण हा खरंतर केरळ राज्यात सापडला त्यानंतर महिनाभरानं म्हणजेच नऊ मार्चला राज्यातला पहिला कोरोना पेशंट पुण्यात आढळला तर बावीस मार्च पासून पुण्यात लॉकडाऊन सुरू झालं ते अगदी मे अखेरपर्यंत सुरू होतं मात्र आज मी तिला सहा महिन्यांचा आढावा घेतला तर कोरोनाच्या बाबतीत हाच पुणे जिल्हा देशात नंबर वन बन बनलाय बन गेल्या सोमवारीच पुणे जिल्ह्यानं कोरोना बाधितांचा दोन लाखांचा तर पुणे शहरानं एक लाखाचा टप्पा पार केलाय देशातल्या इतर शहरांसोबतची तुलनात्मक आकडेवारी आपण बघूया दिल्लीत सध्या एक लाख त्र्याण्णव हजार इतके रुग्ण आहेत मुंबईत एक लाख पन्नास हजार पुणे जिल्ह्यात दोन लाख तीन हजार तर एकट्या पुणे शहरात एक लाख रुग्ण आढळले मुंबई आणि दिल्लीचा विचार केला तर या दोन्ही महानगरांची लोकसंख्या कोटींच्या वर आहे तर पुणे शहराची लोकसंख्या ही पन्नास लाखांच्या आत आहे मात्र पुणे जिल्हा हे शहर कोरोनाच्या बाबतीत देशात नंबर बन बन याचा उघड अर्थ असा की प्रशासन कोरोनाच्या साथीवर नियंत्रण राखू न शकल्यानं पुण्यात कोरोनाचा उद्रेक झाला त्यावर प्रशासनाकडून नेहमी सारखा सर्वाधिक टेस्टिंगचा रेटचा मुद्दा पुढे केला जातोय आणि ते काही प्रमाणात खरं देखील आहे कारण पुणे जिल्ह्यात तब्बल आठ लाख चाचण्या झाल्या त्यापैकी पाच लाख चाचण्या एकट्या पुणे शहरातल्या प्रत्येक दिवशी आपण एक कुठलेही सिटीचे आपण तुलना केला तर आपली टेस्टिंग हायेस्ट आहे याच्यामुळे जे रोगी आपले रुग्ण लोक आयडेंटिफाय होतात त्यांच्या प्रमाणसुद्धा तेवढा जास्त आहे आणि हा एक आपण स्ट्रॅटेजी प्रमाणे करत आहोत जेणेकरून जास्तीत जास्त जे रुग्ण लोक आहेत त्यांना आपण आयडेंटिफाय करून त्यांना आपण आयसोलेट करू आणि त्यांच्यामुळे जे रोगाचा प्रसार आहेत त्याच्यावर आळा घाला घालायला आपल्याला मदत मिळेल जरी आपल्याकडे पॉझिटिव्हिटीचे प्रमाण जास्त आहे तरी त्याच्या व्यतिरिक्त डिस्चार्ज जर आपण पाहिला तर तो, तो सुद्धा कंट्रीमध्ये हायेस्ट आहे सर्वाधिक कोरोना चाचण्या के केल्यामुळे पुणे जिल्हा आज कोरोनाच्या बाबतीत देशात नंबर वन बनला असला तरी दोन लाखांच्या वर कोरोना रुग्ण सापडणं ही भूषणावह बाब नाही आहे कारण याचाच दुसरा अर्थ असा होतो की पुणे प्रशासन अजूनही कोरोनावर नियंत्रण आणू शकलेलं नाहीये हे ढळढळीत धर सत्य आहे त्यातही वाढीव ऍक्टिव्ह रुग्णसंख्या आणि वाढते मृत्यू नेमकी कसे आटोक्यात आणायचे हे अजूनही कुणाला उमगलेलं नाहीये सोशल डिस्टन्सिंगचं पालन मास्कचा वापर हा जर नागरिकांनी व्यवस्थित पद्धतीने केला तर ही जे पॉझिटिव्हिटी आहे ही सुद्धा निश्चित आता काही काळात ते कमी होणार आहे सिरो सर्वेचा रिझल्ट स्पष्ट असा दाखवते की काही ठराविक आपल्या प्रभागामध्ये याचं प्रमाण खूप जास्त आहे आणि हळूहळू आपण हर्ड इम्युनिटीकडे जात आहोत मात्र नागरिकांना दक्ष राहण्याची नागरिकांनी स्वतःची काळजी घेण्याची जर प्रत्येक माणसाने प्रत्येक नागरिकने फक्त स्वतःची स्वतःपुरता जबाबदेहीने वागणूक केला स्वतःची काळजी घेतली तर निश्चितरित्या या प्रसारला आपण थांबवू शकतो पुण्यात तर लॉकडाऊन उठेपर्यंत म्हणजे मे जूनपर्यंत कोरोनाची साथ बऱ्यापैकी आटोक्यात होती मात्र लॉकडाऊन उठलं तसं पुण्यात कोरोना पसरू लागला जुलै महिन्यात सर्वाधिक रुग्ण वाढले दिवसांचं लॉकडाऊन करावं लागलं इतकं करून सुद्धा कोरोना काही आटोक्यात आलाच नाही त्याला कारण पुणेकरांची बेफिकिरी तर कारणीभूत आहेच पण कॉन्टॅक्ट ट्रेसिंगच्या बाबतीत झालेली ढिलाई ही तितकीच कारणीभूत आहे या गोष्टी प्रतिबंधक उपाय पाळले जात नाहीत आणि त्यामुळं आजाराचा फैलाव मोठ्याने होतोय पण यावर ताबाम किंवा नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासनाने कडक पावलं उचललीच पाहिजेत सोशल डिस्टन्सिंग न पाळणाऱ्या ठिकाणी कारवाया व्हायलाच पाहिजेत मास्क न घालणाऱ्या व्यक्तींवर दंडात्मक कारवाई व्हायलाच पाहिजेत यास कुठेही होताना दिसत नाही प्रशासनाचा जो थोडासा ढिलेपणा आलेला आहे याच्यामुळेच आज ही वेगाने वाढत चाललेली आहे पुण्यात सुरुवातीला पेठा आणि झोपडपट्ट्यांपुरता मर्यादित असलेला कोरोनाचा प्रादुर्भाव आता निवासी सोसायट्या आणि उपनगरांमधून सुद्धा प्रचंड वाढू लागलाय सिरो सर्वेत तर झोपडपट्टी मधील लोकांमध्ये अँटीबॉडीज प्रमाण हे तब्बल पासष्ट टक्क्यांपर्यंत आढळून आलं शहराच्या मध्यवर्ती भागातील पेठांमधून हेच प्रमाण पंचेचाळीस टक्के आहे उच्चभ्रू सोसायट्यांमध्ये पस्तीस टक्क्यापर्यंत अँटीबॉडीज आढळून आल्या याचा अर्थ सध्या ऑन पेपर कोरोना रुग्णसंख्येपेक्षा पुण्यात कोरोनाची कितीतरी जास्त पटीनं पसरल्याची भीती व्यक्त होती आताही शहरांच्या उच्चभ्रू भागात आणि उपनगरांमध्ये सर्वाधिक पेशंट सापडलेत त्यामुळे पालिकेनं पुन्हा कॉन्टॅक्ट ट्रेसिंग वाढवावं अशी अपेक्षा जाणकारांकडून व्यक्त होतीये कारण तसं केलं तरच मृत्यू दर आटोक्यात येऊ शकेल पुण्यामध्ये कॉन्टॅक्ट ट्रेसिंगकडं मुळीच लक्ष दिलं जात नाही आहे एक रुग्ण सापडला एक रुग्ण पॉझिटिव्ह सापडला की कि त्याच्यामध्ये किमान वीस जणांचं त्याच्यामागं तपासणी व्हायला पाहिजे परंतु आज परिस्थिती अशी आहे की जास्तीत जास्त दोन किंवा तीन व्यक्तींचीच तपासणी होते आणि त्यामुळं आज ह्या करोनाचे जे रुग्ण आहेत त्याच्यापासून त्यांच्या कॉन्टॅक्टमुळे ज्यांना इतरांना त्रास होतोय अशा प्रकारच्या अनेक व्यक्ती या मुक्तपणे फिरत असतात यातल्या बऱ्याच व्यक्तींना कुठली लक्षणं नसतात पण कॉन्टॅक्ट ट्रेसिंग मधून निदान न झाल्यामुळं हे रुग्ण हे वेगवेगळ्या ठिकाणी वेग सर, सर्वत्र हा आजार दहा दिवसांच्या लॉकडाऊनचा सकारात्मक परिणाम झाला मध्यंतरी पुणे शहरातील दैनंदिन कोरोना रुग्णांची संख्या अगदी हजार बाराशे पर्यंत खाली आली मात्र गणेशोत्सवात पुणेकर मोठ्या संख्येनं बाहेर पडले आणि दैनंदिन रुग्णवाढीचा आकडा पुन्हा एकदा दोन हजारांच्या वर जाऊन पोहोचला त्यामुळे जा दिवसेंदिवस वाढणारी कोरोनाची रुग्णसंख्या हीच पुणेकरांसाठी सर्वाधिक चिंतेची बाब आहे व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन सह चंद्रकांत फुंदे न्यूज एटी लोकमत पुणे महाराष्ट्राचा विचार करता पुण्यात नऊ मार्चला पहिला कोरोनाचा रुग्ण आढळला या घटनेला आज सहा महिने पूर्ण होत आहे अनेक उपाययोजना केल्या गेल्या मात्र पुणे शहरातला कोरोना बाधितांचा आकडा लाखांच्या घरात पोहोचतोय देशातील कोरोना बाधितांचा विचार करता सर्वाधिक रुग्णसंख्या ही पुण्यात आढळून आली या सहा महिन्यात कोरोनामुळे पुण्यात नेमकं काय घडलं काय उलथापालच झाली पुण्यातील कोरोनाचा नेमका प्रवास कसा झाला पाहूयात न्यूज एटी लोकमतचा खास रिपोर्ट राज्यात कोरोनाचा पहिला रुग्ण पुण्यात सापडल्यानंतर सर्वांच्या मनात भीती निर्माण झाली हा रुग्ण सापडून आता सहा महिने पूर्ण झालेत या सहा महिन्यांच्या कालावधीचा विचार करता पुण्यातील कोरोना बाधितांची आकडेवारी एका लाखाच्या पुढे गेली आहे पुण्यात मृत्यू दर राज्यात सर्वाधिक कमी आहे मात्र देशात तो सर्वाधिक आहे आजवर पुण्यात दोन हजार पाचशे एकोणपन्नास कोरोना बाधितांचा जीव गेला आहे इतका असतानाही पुण्यात रोज गंभीर आणि अतिगंभीर रुग्णांसाठी व्हेंटिलेटर बेड उपलब्ध होत नाहीत सहा महिन्यानंतरही ही अशी परिस्थिती आहे त्यामुळे पुण्यातली कोरोनामुळे उद्भवलेली परिस्थिती कधी आटोक्यात येईल या प्रश्नाचं उत्तर सध्या तरी कुणाकडे नाही आहे मृत्यूदर आमचा हा टू पॉईंट फोर टू साधारणतः टू पॉईंट फोर याच दरम्यान राहतोय रुग्णांची संख्या आमची आहे पण मृत्यू दर मात्र हाच कॉन्स्टंट राहतोय तो खाली आला पाहिजे आजही पुण्याचा मृत्यू दर हा देशापेक्षा कमी आहे देशापेक्षा जास्त आहे पण राज्यापेक्षाही कमी आहे पण आमची रुग्णांची संख्या पण मोठी वाढत चालली आहे पुढच्या काळामध्ये आम्हाला निश्चित मृत्यूदर कमी करण्यासाठी थोडंसं अर्ली डिटेक्शन वेळेवर उपचार आणि मार्बिट पेशंटचा सर्वे त्यांचं स्क्रीनिंग या सगळ्या गोष्टींवरती थोडं लक्ष आम्ही ऑलरेडी दिलं आहे ते वाढवावं लागेल पुण्यात कोरोना रुग्णसंख्या वाढीचं प्रमुख कारण दिलं जातं ते कोरोना टेस्टिंगचं देशभरात सर्वाधिक टेस्टिंग पुण्यात केल्या जात आहेत मात्र पुण्यातील प्रशासन हे प्रश्न उपस्थित होऊ नये यासाठी प्रयत्न करण्याऐवजी प्रश्न उपस्थित झाल्यानंतर त्यावर उपाययोजना करत असल्याची टीका होती पुणे महापालिका जिल्हा प्रशासन पोलीस आणि पीएमआरडीए या वेगवेगळ्या संस्था काम मात्र त्यांच्यात असलेल्या समन्वयामुळे प्रशासकीय पातळीवरच्या समस्या गंभीर बनलेल्या आहेत यात भरीसभर म्हणजे जिल्हाभरातील कोरोना रुग्ण उपचारासाठी पुण्यात येत आहेत त्यामुळे शहरातल्या आरोग्य यंत्रणेवर प्रचंड ताण पडलाय जिल्ह्याची भौगोलिक रचना आणि अंतर पाहता परस्पर संपर्कातून वाढत असलेला कोरोना प्रशासकीय पातळीवर थांबवणं अशक्य झालंय कोरोनाचा प्रादुर्भाव थांबवायचा असेल तर नागरिकांचा मोठा सहभाग अपेक्षित आहे असं अतिरिक्त आयुक्त रुबल अग्रवाल यांनी स्पष्ट केलंय जो सुविधा आम्हाला प्रिडिक्शन प्रमाणे करायच्या आहे मी त्याप्रमाणे वेलोवेली केलेल्या आहे आता आता पण बघा आमची प्रिडिक्शन पुणे महानगरपालिकासाठी आहे इथले बेडमध्ये तीस ते चाळीस टक्के बाहेरचे रुग्ण आहेत आता ते पुण्याला आलेले आहे आम्ही कोणाला मना करत नाही और स मना पण नाही केले पाहिजे या पॅन्डेमिकमध्ये लेकिन आमची जो प्लॅनिंग होती ते आमचे प्रोजेक्शनप्रमाणे होते और त्या प्रोजेक्शनप्रमाणे आम्ही हे सगळे केलेलं आहे और जो तुमच्या विषय आहेत की आम्ही यामध्ये थोडासा उशिरा आहेत यामध्ये खूप सारे सोर्सेस आहे खूप आम्ही रिसोर्सफुल केलेला आहे एकत्रित येऊन आम्ही काम करत आहे और और केलेला पण आहे असं पण नाही आहे आमचे जे सगळे काम आहे प्रिव्हेंटिव्ह काम आता कंटेनमेंट झोन आम्ही डिफाईन केले आता लोकांना ते पालन केले पाहिजे कोरोनाला रोखण्यासाठी पुण्यात जम्बो हॉस्पिटलची बांधणी करण्यात आली मात्र या रुग्णालयातील आरोग्य सुविधांचं अनेक बाबी चव्हाट्यावर आल्या एवढी मोठी आरोग्य यंत्रणा उभारूनही कोरोना रोखण्यामध्ये आलेलं अपयश आणि रुग्णांना एकाच ठिकाणी माहिती देणारी अकार्यक्षम यंत्रणा याची चर्चा जास्त रंगली आहे या सर्व परिस्थितीमुळे कोरोनाचा फैलाव रोखणं अधिकच अवघड झालंय त्यात सिरोच्या सर्वेनुसार शहरातल्या पन्नास टक्के नागरिकांना यापूर्वीच कोरोना होऊन गेल्याचं स्पष्ट झालंय मात्र कुठली लक्षणं नसल्यामुळे हा आकडा लक्षात आलेला नाहीये पुण्यातल्या वाढत्या कोरोनाबाधितांच्या संख्येमुळे भीतीचं वातावरण आहे आणि प्रत्येक पुणेकर एकच प्रश्न विचारतोय हे सर्व संपेल कधी गणेश कदमसह वैभव सोनवणे न्यूज एटीन लोकमत पुणे कोरोना रुग्णसंख्येच्या बाबतीत पुणे जिल्हा राज्यात नाही तर देशात नंबर वन बन बनल्यानं आता ब्लेम सुद्धा सुरू झालाय पालिकेतील सत्ताधारी भाजप राज्य सरकारकडे बोट दाखवत आहे तर महाविकास आघाडीचे नेते पालिकेतील सत्ताधारी भाजपकडे बोट दाखवत आहे मात्र पाहुयात पुण्यातील कोरोनाची साथ आटोक्यात आणण्यात नेमकं कोण कुठे किती कमी आहे आणि प्रशासकीय तसंच शासकीय पातळीवर नेमक्या काय चुका झाल्या त्याचा हा सविस्तर आढावा कोरोनाच्या साथीत पुणे नंबर वन का बनलं प्रशासकीय यंत्रणांमधील समन्वयाचा अभाव की आघाडी सरकारचं बदली धोरण जे काही सांगितलं गेलं त्याचं काहीही तंततंत पालन झालं नाही त्या जम्बो हॉस्पिटलच्या बाहेर नातेवाईकांना रुग्णांना भेटायला मिळत नाही नागरिकांच्या तक्रारी आहेत पेशंट गेल्यानंतरच नातेवाईकांना समजतो या सगळ्याच्या जबाबदारीला जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई करा तीनशे आणि तीस म्हणजे जिथं आठशे बेड्स उपलब्ध होणं हे जाहीर केल्यानंतर सुद्धा फक्त तीनशे आणि तीस आयसी बेड्स उपलब्ध झाले हे खोटं का सांगितलं गेलं याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी मी केलेली आहे पुण्यात जम्बो हॉस्पिटलमधील गोंधळावर महापौर मुरलीधर मोहोळ यांची ही प्रतिक्रिया खरं तरी ही प्रतिक्रिया राजकीय नेते आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांमधील समन्वयाचा अभाव दाखवण्यासाठी पुरेशी आहे कारण जम्बोच्या उद्घाटना उपमुख्यमंत्र्यांसोबत भाजपचे महापौरही उपस्थित होतेच की मग तरीही हा ब्लेम गेम नेमका कशासाठी सुरू आहे तेच कळायला मार्ग नाही असो आता आपण अगदी मार्च पासून नेमकं कोण आणि कसं चुकत गेलं याचा लेखाजोखाच मांडूयात पहिल्या टप्प्यात कोण जबाबदार आहे त्यावर एक नजर टाकूया पुण्यात पहिला पेशंट सापडला नऊ मार्चला दुबईहून आलेल्या पर्यटकांमुळे पुण्यात कोरोनाची लागण झाली तरीही पुण्यात दररोज शेकडो विमान प्रवासी उतरत होते परदेशवारीहून आलेल्या पुणेकरांनी होम क्वारंटाईन पाळलंच नाही परिणामी पुण्यात कोरोनाचा फैलाव वेगाने झाला मार्चमध्येच पुण्यात कोरोना रुग्ण आढू लागल्यावर पुढे बावीस मार्चला पहिलं लॉकडाऊनही पुण्यातच झालं त्यानंतरच्या काळात नव्यानं आरोग्य यंत्रणा उभारण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू होणं अपेक्षित होतं त्यानुसार मग ससून हॉस्पिटल आवारातील गेली नऊ वर्ष धूळ खात पडलेली अकरा मजली इमारत कोविड हॉस्पिटलमध्ये रुपांतरित करण्याचा निर्णय झाला मात्र महिन्याभरात या कामात कोणतीच प्रगती झाली नाही अशातच ससूनमधील मृत्यूंचं प्रमाण वाढू लागलं हाच मुद्दा राजकारण्यांनी सत्ताधाऱ्यांनी उचलून धरत ससूनचे तत्कालीन डीन डॉ अजय चंदनवाले यांना जबाबदार धरलं आघाडी सरकारनंही मग लागलीच त्यांची बदली करून टाकली सर्ते शेवटी मग तत्कालीन जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांनी स्वतः लक्ष घातल्यानं ससूनची अकरा मजली इमारत कोविड आयसीयू रुग्णालय म्हणून सज्ज झाली काल आम्ही होतो तर पुण्यामध्ये पर मिलियन टेस्ट किती केलेल्या असाव्यात पर मिलियन टेस्ट अध्यक्ष मोदे लाखाच्या वर टेस्ट केल्यात आणि तो देशामध्ये सर्वात जास्त टेस्टिंग शहर शहर जर असेल तर ते पुणे आहे हे हे सुद्धा मी मी या निमित्ताने जबाबदारीने जबाबदारीने आकडे सांगतोय सांग पुण्यात लॉकडाऊन उठवल्यानंतर कोरोनाचा पुन्हा प्रादुर्भाव वाढू लागला जुलैमध्ये पुन्हा लॉकडाऊन दोन चा आग्रह वाढू लागला मात्र तत्कालीन पालिका आयुक्त शेखर गायकवाड यांनी यापुढे कोरोना सोबतच जगण्याची भूमिका लावून धरली त्यामुळे आघाडी सरकारनं त्यांचीही तडकाबडकी बदली केली यावरून भाजप आणि आघाडीमध्ये बरच राजकारणही रंगलं पण लॉकडाऊन उठवण्यावरून त्यावेळेला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यात मतभेद होते हे स्वतः अजित पवारांनीच जाहीरपणे कबूल केलाय मुख्यमंत्र्यांचं मत होतं की तुम्ही फार स्टेप बाय स्टेप जावा मुंबईमध्ये पण त्यांनी स्टेप बाय स्टेपच त्या ठिकाणी उठवलं मी आपल्याला सांगतो इथं आता अधिकारी पण सगळे आहेत आम्ही लोकप्रतिनिधी आहेत व्यापारी वर्गांनी इतकं मोठ्या प्रमाणावर आमच्याकडं मागणी केली आम्ही स्वतः म्हणतो उठवा तुम्ही का उठवत नाही ज्यावेळेस आपण बाजार थांबवला होता म्हणजे भाजी मंडई आपली हवेली कृषी उत्पन्न बाजार समिती त्याही वेळेस प्रेशर आलं आम्हाला भाज्या मिळत नाही आम्हाला हे मिळत नाही काही काही बाबतीत एवढ्या मोठ्या शहराच्या संदर्भातला निर्णय घेत असताना अनेक मान्यवर आपली आपली मतं त्या ठिकाणी मांडतात आणि त्याच्यातनं ह्या गोष्टी घडतात पुढे पुण्यातल्या जम्बो रुग्णालयाच्या निधीवरूनही भाजप आणि आघाडीमध्ये असंच राजकारण रंगलं मात्र पालिकेनं पंच्याहत्तर कोटी रुपये देण्याचं मान्य केल्यानंतर हा वाद मिटला अवघ्या अठरा दिवसात हे जम्बो रुग्णालय उभारण्याचं श्रेय आघाडी सरकारनं घेतलं खरं पण त्यातला फोलपणा पहिल्या आठवड्यात चव्हाट्यावर आला अशातच पांडुरंग रायकर या युवा पत्रकाराला तिथं उपचाराविना आपला प्राण सोडावा लागला तेव्हा कुठे सगळ्यांचे डोळे खाडकन उघडले प्रशासन पुन्हा कामाला लागलं मात्र तोपर्यंत बेचाळीस रुग्णांनी आपला जीव गमावला होता नातेवाईकांची प्रचंड चिडचिड होत होती व्हेंटिलेटर आणि ऑक्सिजन बेड विना रुग्णांची बळी जाण्याची पुण्यातली ही पहिलीच घटना नव्हती मध्यंतरीही एका रुग्णाला बेड मिळाला नाही म्हणून अलका चौकातच त्याच्या नातेवाईकांना आंदोलन करावं लागलं होतं पुण्यात रुग्णसंख्या वाढू लागल्यानं ट्रॅकिंग आणि ट्रेसिंगचं काम मागे पडू लागलं आणि त्यातूनच कॅरियर रुग्णांकडून झपाट्यानं कोरोनाचा फैलाव वाढू लागला आणि परिस्थिती आणखी हाताबाहेर गेली अशातच पुण्याबाहेरचे गंभीर रुग्ण देखील पुण्यातल्या हॉस्पिटलमध्ये दाखल होऊ लागल्यानं ऑक्सिजन बेड्स कमी पडू लागले, लागले। व्हेंटिलेटर बेडचा कुणालाच ताळमेळ लागत नव्हता ऑनलाईन ही अपडेट होत नसल्यानं केवळ उपचारांनाभावी शेकडो रुग्णांचे बळी जाऊ लागले आज मी तिला पुणे जिल्ह्यात साडेचार हजारांच्या वर कोरोना रुग्णांचे मृत्यू झालेत ऍक्टिव्ह रुग्णसंख्याही पुन्हा वाढू लागली आहे मात्र प्रशासकीय यंत्रणा आणि राजकीय नेते ब्लेम गेम परिपाक व्हायचा तोच झाला पुणे जिल्हा कोरोना फैलावा देशात नंबर वन बनला अर्थात एरवी प्रत्येक बाबीत स्वतः जगावेगळं म्हणणाऱ्या पुणेकरांनी कोरोनातही नंबर वन होणं किमान नक्कीच उजळ माथ्यानं मिरवण्याची बाब नाहीये म्हणूनच पुणेकरांनी आता तरी कोरोनाच्या बाबतीत गांभीर्यानं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे कारण कोरोनाचा फैलाव बेसुमारपणे वाढण्याला प्रशासनाच्या नियोजन शून्य कारभारासोबतच पुणेकरांनी सोशल डिस्टन्सिंग न पाळणं हेही तितकंच महत्वाचं कारण जबाबदार आहे चंद्रकांत फुंदे न्यूज एटीन लोकमत पुणे तेव्हा गेल्या सहा महिन्यात पुण्यनगरी ही कोरोना नगरी कशी झाली हे आपण या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून बघितलं पण प्रत्येक पुणेकराला पुण्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला आज वाटत असेल की आपलं हे पुणं कोरोनामुक्त पुण्यनगरी व्हावी ही सगळ्यांची इच्छा नक्की असणार आहे तीच अपेक्षा बाळगूया आणि आज या स्पेशलमध्ये इथंच थांबूया ताज्या घडामोडींसाठी बघत राहा न्यूज एटीन लोकमत